2023-24 या वर्षाच्या खरीप हंगामातील गावांची तसेच ज्या रब्बी गावात 2/3 पेक्षा जास्त खरीपात पेरणी केलेली आढळली त्या गावाची पैसेवारी देखील खरीप हंगामात जारी करण्यात आलेली आहे. त्यानुसार जालना जिल्ह्याच्या 8 तालुक्यातील खरीप पिकाच्या सुधारित अंतिम पैसेवारीमध्ये खरीप गावे एकूण 515 व रब्बी गावे 456 आहेत. अशा एकूण 971 गावाची अंतिम पैसेवारी जिल्हा प्रशासनाने जारी केली असून जिल्ह्यातील 971 गावाची पैसेवारी 50 पैशापेक्षाही कमी आहेत. तर परतूर तालुक्यातील राणी वाहेगाव हे गाव पूर्णतः निम्न दुधाणा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रामध्ये गेल्यामुळे त्या गावाची पैसेवारी जारी करण्यात आलेली नाही. 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी असलेल्या गावांची संख्या: जालना तालुका 151 गावे, बदनापूर 92, भोकरदन 157, जाफराबाद 101, परतूर 97, मंठा 117, अंबड 138, घनसावंगी 118. परतूर तालुक्यातील एकूण 98 गावापैकी राणी वाहेगाव हे गाव बुडीत क्षेत्रामध्ये गेल्यामुळं 97 गावाची अंतिम पैसेवारी जारी करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या जालना जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आता मोठा यामुळे दिलासा मिळालेला आहे. 50 पैशापेक्षाही कमी आणेवारी असली म्हणजे तुम्हाला तिथलच्या सोयीसुविधा दुष्काळाच्या पूर्णतः तुम्हाला मिळणार आहे आणि ज्या काही नियम आहे सरकारचे, पीक विमा असेल, ज्या काही शासनाचे अनुदान असेल, ते शेतकऱ्यांना आता मिळायला सुरुवात होईल. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती.